नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या बाजारात केळाचे वेफर्स भरपूर प्रमाणात मिळत आहेत, तर आपण हे घरच्या घरीच कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर यासाठी आपण एकदम ताजी कच्ची केळी घेतलेली आहे, ती धुवायची आणि त्याची साल काढून घ्यायची. साल काढल्यानंतर आपल्याला हे डायरेक्ट किसणीवर खिसून तेलामध्ये सुद्धा टाकता येतात किंवा तुम्ही वेगळेसुद्धा काढून घेऊ शकता. आता आपण याचे वेगवेगळ्या प्रकारे काप करून घेणार आहोत. तर खिसणीवर आधी मी काही उभे आणि काही थोडे लांबट घेतलेले आहेत. इथे तेलसुद्धा तापलेलं आहे, त्यामध्ये हे सोडून घ्यायचे. तेल मात्र छान कडकडीत तापवून घ्यायचं. आता आपले हे तयार होत आलेले आहे. तुम्ही बघू शकता याला रंग किती छान आलेला आहे. याची फ्लेम कमी करायची आणि चांगले खमंग होऊ द्यायचे, त्यामुळे ते संपेपर्यंत कुरकुरीत राहतात. काही गोल केलेले आहेत, ते आपण एअर फ्रायरमध्ये भाजून घेणार आहोत. त्यासाठी आपण एअर फ्रायर आहे ते पाच मिनिट तापवून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये ते काप घालून घ्यायचे आणि एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर दहा मिनिटे शेकून घ्यायचे. हे चालू करून ठेवलेलं आहे. मध्ये मध्ये आपण उघडून बघणार आहोत. अगदी दहा मिनिटात आपले कुरकुरीत असे वेफर्स तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता याला आवाजसुद्धा छान येतो आहे. या आवाजावरून तुम्हाला समजत असेल की आपले वेफर्स किती छान कुरकुरीत झालेले आहेत. आपण या भांड्यामध्ये ठेवलं तेव्हाच याला थोडं मीठ लावून घेतलं होतं, त्यामुळे याला आता मीठ लावायची गरज नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडं तेलसुद्धा लावू शकता. आता आपले कढईमधले सुद्धा तळून झालेले आहेत. त्यावरती आपण लाल मिरची पावडर आणि थोडं मीठ वरून घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चाट मसाला किंवा आमचूर पावडरसुद्धा यावरती घालू शकता. एकदम चटपटीत असे केळाचे चिप्स किंवा वेफर्स तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट झालेले नाही आणि एकदम कुरकुरीत काप तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे घरीच बनवा आणि आस्वाद घ्या. आता आपली पुढची रेसिपी कच्च्या केळीची स्वादिष्ट अशी भाजी. त्यासाठी आपण दोन केळी कुकरला एक शिट्टी काढून शिजवून घेतलेले आहेत. त्याची साल काढायची आणि त्याचे काप करून घ्यायचे मोठे मोठे. आता आपल्याला या भाजीसाठी वाटण लागेल. आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, जाडसर कापून घेतलेला कांदा, आलं आणि लसूण हे चारही जिन्नस आपल्याला छान खमंग तेलावर भाजून घ्यायचे आहेत. इथे कढई तापवायला ठेवायची आणि त्यामध्ये थोडं जिरे मोहरी घालायची आणि ओल्या खोबऱ्याचं तयार केलेलं वाटण घालायचं. आता आपण यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. सुके मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर आपल्या चवीनुसार, धने पावडर, गरम मसाला पावडर आणि थोडी हळद घ्यायची. आणि मसाला परतायच्या आधीच तेल गरम आहे तर त्यामध्येच हे सुके मसाले घालायचे. आधी आपण हे वाटण घातलं, यामुळे तेल थोडं थंड राहील, नाहीतर आपले सुके मसाले लवकर करपतील, म्हणून आधी आपण हे वाटण घातलेलं आहे. तुमच्याकडे वाटण तयार असेल तर तुम्ही ही भाजी ताबडतोब करू शकता. खायला खूप अप्रतिम भाजी लागते. तुम्ही ओळखू शकणार नाही ही कच्ची केळी आहे म्हणून. आता मसाले छान परतून घ्यायचे, नंतर थोडं गरम पाणी सोडायचं. पाणी सोडल्यानंतर आपल्या मसाल्याला छान तेल सुटणार आहे.
तेव्हा समजायचं आपलं वाटण छान परतून झालेलं आहे. रंगसुद्धा छान येतो त्याला. नंतर केळीचे काप घालायचे आणि गरजेनुसार पाणी घालायचं. आपल्याला कितपत दाटसर किंवा पातळ पाहिजे ग्रेव्ही तेवढी ठेवायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान रंग आलेला आहे आणि तेलसुद्धा वरती येत आहे. जी तुम्ही ज्वारी बाजरीची भाकरी, चपाती किंवा गरम गरम भातासोबतसुद्धा खाऊ शकता. आपले केळीसुद्धा एकदम व्यवस्थित शिजलेले आहेत. अशा प्रकारे ही कच्च्या केळीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझ्या आजच्या कच्च्या केळीच्या रेसिपीज आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.